मित्रांनो, छोटासा या ठिकाणी एक टप्पा आहे आणि या टप्प्यावर आपण येऊन थांबलेलो आहोत आणि या टप्प्यापासूनही काही किलोमीटर अंतर आपल्याला पार करून जावं लागेल, तेव्हा आपल्याला सतीचं मंदिर हे बघायला मिळेल. हे जे एक मोटरसायकल आहे ती ज्या दिशेने गेलेली आहे त्याच दिशेने आपल्याला समोर पुढे जावं लागेल. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जे सतीचं मंदिर आहे या मंदिरासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, आज आपण ज्या सतीच्या मंदिराविषयी माहिती बघणार आहोत ते खूप प्रसिद्ध आणि जागृत सती मातेचं देवस्थान असून या मंदिरासंदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर नाशिकपासून जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावर वाघेरा गाव आहे. वाघेरे गावापासून जो एक पाडा आहे, राईट साईडला एक फाटा फुटतो, त्या फाट्यापासून सरळ आपण घाटाकडे आलो तर आपल्याला सतीमातेचं मंदिर बघायला मिळतं. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे सती मातेविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर शेवटपर्यंत तुम्ही कुठेही स्क्रिप्ट न करता बघत राहा. तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात किंवा सती माते संदर्भात महत्त्वाची माहिती मिळणार आहे, त्यामुळे कुठेही स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत बघा, ही आमची विनंती आहे. तुम्हाला मोलाची माहिती मिळणार आहे, कधी काळी भविष्य काळात तुम्हाला सुद्धा उपयोगी ठरू शकते ही माहिती. तर कुठेही स्क्रिप्ट करू नका, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपली जी भारतीय संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये देवांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने देवांचे नवससुद्धा बोलले जातात आणि त्या नवसांची पूर्ततासुद्धा मानवाकडून केली जाते. आणि नवस फेडण्यासाठीचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमाद्वारे नवस फेडले जातात. काही ठिकाणी नारळ फोडून नवस फेडले जातात, काही ठिकाणी कोंबड्या बकरे आहेत कापून नवस फेडले जातात, तर काही इतर वेगवेगळे प्राणी आहेत ते प्राणीसुद्धा बळी दिले जातात आणि नवस फेडण्याची प्रथा आहे. तसंच मित्रांनो, हे सती मातेचं जे मंदिर आहे या ठिकाणी ज्या व्यक्तीने नवस बोलला गेला तर त्या नवस फेडण्याची एक अनोखी प्रथा आहे आणि ती प्रथा आपण आता जाणून घेणार आहोत. सती मातेच्या मंदिरा येऊ मंदिराजवळ येऊन पोहोचल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला या ठिकाणी एक कातळ आहे आणि या कातळावर वेगवेगळ्या स्वरूपाच्या आपल्याला आपल्याला आकृत्या दिसतात. बघा, या ठिकाणी हाताचा आहे पंजा, काही ठिकाणी पायांचा आहे, काही ठिकाणी पूर्ण मानवी आकृती दिसायला मिळते आपल्याला. बघा, काही ठिकाणी नुसते हातच आहेत, तर काही ठिकाणी अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या आपल्याला या ठिकाणी ज्या मानवी अवयवांच्या आकृत्या दिसतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही नवस फेडणारे जे लोक येतात ते लोक म्हणजेच अशा स्वरूपात या ठिकाणी नवस फेडत असतात. म्हणजेच या ठिकाणी जी वाघेरे गावची जी सती माता आहे, या सती मातेला नवस बोलल्यानंतर त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा अपघातामध्ये पाय जातो, हात जातो किंवा इतर अवयव आहे हे निकामी होत असतात आणि त्या ठिकाणी नवस बोलल्यानंतर त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा हात, पाय किंवा इतर अवयव, डोळा आहे किंवा इतर अवयव आहे ते दुरुस्त झाल्यानंतर त्याच अवयवाची प्रतिकृती म्हणजेच चित्र लाकडी स्वरूपात बनवून आणि ते या ठिकाणी देवीला अर्पण केलं जातं आणि अशा पद्धतीने ही देवी नवसाला पावते. आणि आज एक भाऊ आहे, त्यांनी सुद्धा नवस बोललेला आहे, ते या ठिकाणी आपल्याला दिसतंय. काय नाव भाऊ तुझं?
खंडू कडाळी,
खंडू कडा कडाळी. कुठून आले?
ठाणापाडा.
ठाणापाडा. बघा, इथूनच वाघेरे गावापासून जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर गाव आहे. त्यांनी या ठिकाणी नवस बोल बोलले होते सती मातेला आणि त्यांचा नवस फळाला आलेला आहे आणि या ठिकाणी त्यांनी जे नारळ आहे फोडून नवस फेडलेला आहे त्यांनी सुद्धा. दिसतं आपल्याला हेच मंदिर सती मातेचं मंदिर आहे. बघा, मंदिरात प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी अनेक व्यक्तींनी नवस बोलले गेलेले आहेत आणि त्यांचे नवस फळाला आलेले आहेत. तर त्यांनी मानवाची जे पायाचा ठसा आहे हाताचा किंवा जे मानवीय पूर्ण आकृती एक जी आकृती दिसते कमरेपासून खाली, असे वेगवेगळे मानवाचे बॉडीचे जे आकार आहे हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर अशा पद्धतीचं हे जे सती मातेचं मंदिर आहे आणि मंदिराच्या एका बाजूने या ठिकाणी सुद्धा बघा त्याच स्वरूपाच्या आपल्याला मानव मानवीय अवयवांच्या प्रतिकृती आपल्याला बघायला मिळतात. आणि आता आपण या पायऱ्यांनी मंदिराकडे जाणार आहोत. बघा, हे कातळामध्ये कोरलेलं नसून म्हणजेच जो काही कातळ आहे त्या ठिकाणी आपल्याला हे सती मातेचं मंदिर नसून म्हणजेच खडकाला स्थापन केलेलं हे एक देवतेचं मंदिर आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी अनेक ज्या लोकांना नवस बोलले गेलेले आहेत त्यांचे नवस फळाला आल्यानंतर त्या ठिकाणी या त्या लोकांनी या ठिकाणी थोडीशी मंदिराची जी अवस्था सुधा अवस्था म्हणजे त्या मंदिरामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि हे समोर जे दिसतं आपल्याला हे सती मातेचं मंदिर आहे. मुख्य या ठिकाणी गाभारा आहे. बघा, या ठिकाणी थोडा वेळ आपण विश्रांतीसाठी थांबलेलो आहोत आणि म्हणजेच या ठिकाणी बसायला सुद्धा थोड्या फार प्रमाणात व्यवस्था आहे. बघा, मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी किसन बादादे हा एक मुलगा आहे वाघेरे गावचा आणि तो आपल्याला या ठिकाणी भेटला. त्याच्याकडून सुद्धा आपण सतीच्या मंदिराविषयी किंवा सतीला जे नवस बोलले जातात त्याविषयी किसन बादादे सुद्धा माहिती देत आहे आपल्याला. ह्या ठिकाणी जे शेंदूर लावलेलं दिसतं हे पूर्वीपासूनचं देवीचं स्थान आहे आणि त्यानंतर कालांतराने ही जी मूर्ती आहे ही देवीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून या ठिकाणी दुसरी मूर्ती बसवण्यात आलेली आहे. असं हे सती मातेचं भव्य दिव्य असं या कातळाला तिचं स्थान आहे या ठिकाणी.
नवसाला पावणारी सती माता जागृत देवस्थान या ठिकाणी आपल्याला हे बघायला मिळत आहे. या ठिकाणी मंदिराच्या बाहेरील बाजून हा जो रस्ता दिसतो हा सती मातेचा घाट म्हणून ओळखला जातो. हा सरळ खाली खरवळ या गावात निघायला जातो. या ठिकाणी नवरात्रामध्ये देवीचे नऊ दिवस खूप गाजावाजात उत्सव चालू असतो. त्यानंतर पौर्णिमा आहे, कार्तिकी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला सुद्धा खूप नवस फेडणाऱ्यांची या ठिकाणी गर्दी होते. मित्रांनो, या ठिकाणी आपण सुद्धा आता दर्शन घेऊया.
वाजव ना. वाजव ना. धर असं असं करायचं. ती पाय ना.
बघा, या ठिकाणी दुसरेही नवस बोलणारे या ठिकाणी आलेले आहेत. कुठून आला मित्रा,
चिंचवड.
चिंचवडला.
काय नाव?
विजय निंबारे.
बघा, विजय निंबारे हे सुद्धा त्यांनी कधीतरी नवस बोललेला गेलेला आहे त्यांच्याकडून आणि ते नवस फेडण्यासाठी हे सुद्धा या सतीमातेच्या मंदिरामध्ये आलेले दिसतात आपल्याला.
ते सगळा सांगलाय.
म्हणजे असं हे सतीमातेचं जागृत देवस्थान आहे आणि या ठिकाणी आपण नवस बोलला तर त्याची प्रतिकृती आपल्याला काय द्यावी लागते, नवस फेडण्यासाठी काय द्यावं लागतं हे माहितीच आहे. आज वातावरणामध्ये थोडंसं धुकं आहे, त्यामुळं सगळं जे व आजूबाजूचा जो परिसर आहे तो धुक्यांनी वेढलेला आहे, म्हणून स्पष्ट दिसत नाहीये. पलीकडे डोंगर दिसतो आणि या डोंगराच्या बाजूने जाणारा रस्ता तितकाच सुंदर असा बघायला मिळतो. या ठिकाणी गुरं सुद्धा चरतात. मोठमोठे आंब्यांचे झाड आहे.
मंदिर मंदुरी मंदिराच्या मागे टेकडी आहे, डोंगर आहे. असं हे छोटंसं साधं मंदिर आहे, पण जागृत देवस्थान आहे या ठिकाणी. मंदिराच्या डाव्या बाजूचा परिसर सुंदर असा निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी बघायला मिळतं. बघा मित्रांनो, खूप असं प्रसिद्ध आहे सती मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी नवस फेडण्यासाठी, बोलण्यासाठी खूप अशी लोकांची वर्दळ असते. नक्कीच या ठिकाणाला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि मित्रांनो, आजचा या ठिकाणी जो छोटासा व्हिडिओ होता सती माते संदर्भात, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.